मित्रांनो, उन्हातान्हाची आली बघा काकूच्या रानात. काकूच नाही इथं पण, म्हणून हो का ह्या वहिनी त्यांना घेऊन आली इकडं. का करायचं आता? काल उन्हाला उन्हाचं म्हणलं जाऊया घरी बी बसू वाटना, उन्हाचंच आले चालत अजून. ह्यांना बी आणलं मोहरं घालून. आणि ही गुतले तर हरभरती काय आहे बेमुगाचा डाळा खाते तेव्हा त्याला शेंगा बी नाही त्या.
काय करा भुईमुगा शेंगा संपत आले, थोडे राहिले त्या.
शेंगाच लागू दिला त्याला, अजून लागलं नाही तर चांगल्या.
आबा आबा कसं बूट घालून निवांत उभा राहिले आता.
आता काय करता?
पाणी चालू आहे बघा बोरच.
हम्म
त्यात भाजी लय वाढायची चिगळाची.
आ
घ्या की घ्या, असलं तर पाणी
खुरपं आणायला पाहिजे.
घे की चिगळी लगा लगा लय चिगळीची भाजी लय जोरात आहे यार.
खुरपं आहे का इथं? होय अहो,
मग काय
काकू
टाळच्या टोळ आहे तर
खातीस का
काकू जातो का? काकू म्हणते कशाला घ्यायचं, कोण नाही खात म्हणून.
आमच्यात खाते ते. हाय की आणलं खुरलं
घ्यायला काय झालं?
काकू म्हणते काकू म्हणते कोण खात नाही.
धर. योगा गण्या पिशवी वागवतोय गणू गणू.
आता? का चिगळी भाजी काढायला लागली का?
चिगळाची भाजी करते, मला आवडती भाजी असली
होय.
अहो आमच्यात बी नेलते हे काढून नेते, भाजी नेते की काढून त्यांच्या नाही.
कांदा घालून लय भारी लागते. आ होय,
ए लय भाजी तशी खतरनाक आहे म्हणून नेते काढून.
आधी मोठं ताट करून आणलेली.
याला नेऊन धुतली का नाही?
नाही ना, चिगळ चांगली असती या.
हा धुतली.
अव असल्या रानातल्या लावलेल्या तर भाज्या सगळीच ब्याची खाते ती. रानातल्या रान भाज्या बी खावा तर चांगल्या असते त्या.
बरं नजर गेली तुझी,
मला अचानकच दिसली बा.
लय उगवली या.
लय बस
उगाड्या म्हणजे पड्यात बी हे जे आमटीची भाजी.
पण बारीक आहे अजून.
हा आमटीची भाजी आहे,
याला असते तर काय त्याच
मुळे असते त्याला ह्याला व. एक मुळी जर पडली का नाही लय भाजी उगवती ह्याची.
त्यामुळे त्याच्या
शेंगा काय आल्यासारख्या नाही ह्याला, पण भाजी तर होती की. वांगी घेतली, भाजी घेतली, आमटीची घ्यावं एखादी एक शेंडा शेंडा खुडून घेते बा गरगट्याला. उन्हाळ्या दिवसाचं भाज्याच गोड लागते.
झडत आलंय माळव जरा.
काकूला मागच्या आठ रोजात फोन केलता.
मिरच्या पाखर बोरड्या मिरच्या हाणते देवा, मिरच्या जरा लागल्या का लगे बोरड्या खाते द्या.
हा पाखरांना खायलाच नाही काय तर.
हं बोरड्या खाते देव हे मिरच्या.
कसल्या
बोरड्या बोरड्या पाखरांना खायला नाही.
काय नाही.
आता उन्हाळ्याचं माणसांना नाही त्या पाखरासने आणायचं कुठनं, त्यातनी काय खावावा.
आता येतंय तुमच्यापाशी पाणी बघा.
आपण इथं पडलं काय?
लगेच नाही येत. आबा आपलं बोट बीट घालून नाही तसला.
मग काय उन्हा तानाचं आबा करते तर या आबाला सु कुठलं
अहो हे बूट घातल्यापासून जरा मला बरं आहे, पाण्यात पाय भिजत नाही ना.
त्यांना सुस आहे, दम्याचा त्रास आहे व.
आता त्या ते ते ह्याच्याकडे गेलो तू
कोणाकडं
ती जऱ्या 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 म्हणतो तुमचं फोटो कसं तात्या सारखं चालू जा, कसं आहे काम
हा हा <laughs>
तात्या सारखं तुमचंच कसं काय दिसतंय म्हणतो.
हा
राव जातो मग येतोय तात्या म्हणलं हे नाही मी बघतो तुमचं सारखंच आहे बघा तात्या इथं.
हा.
हा सारखंच आहे.
आम्ही बी जातो ना दवाखान्यात.
हा ते हा तसं होय.
आता वाटतंय तुम्हाला बरं?
आता वाटतंय तंबाखू सोडली म्या.
नाही नाही बरं झालं सोडली ती.
हा तंबाखू सोड म्हणला जऱ्या म्हणला सोड तंबाखू म्हणला, तंबाखू सोडल्याशिवाय सरळ नाही म्हणला.
नाही नाही सोडली ती बरं झालं.
आता ते उमराची काटक खाते तसली उमराई नवा मग
पिपरण्याची
तर वाढायचे का
कारवाडाची कुठली दालचिनी खात असते ना?
नाही दालचिनी कशाला ह्याची तरवाडाची खातो उगाच तो अंडा ध्यान होते तंबाखू जळून मरून.
कशाला तसल्या काटक्या कशाच्या बी खायच्या?
आता त्याच्यात काय हे
पुन्हा ही डाळा निघत जाताना जा म्हशीला टाकायला वाळून जाईल इतका. आता कधी होईल तुमची भाजी का?
ठीक आहे,
पाणी आलं इकडून मागणं तोपर्यंत.
हो खा खा खालतं बी आहे की भाजी अजून खालतं बी असेल की भाजी.
मागणं आलं का मोहर जायचं आपण काढाय.
खालच्या साईडला पण असं त्या तिकडं
हे फुला हे ह्याला शेंगा येते ह्या फुलाला, पण ते भोंगच फुलं खायला लागलं.
हे काय पावट्याचं नाही
फवारा घ्यायचा का?
ते भोंग फुलच खाते. आता त्याला फवारा आता कुठला आणून मारा.
गणू लागा भुईमुग संपला लागा खायला माझा.
तुम्हाला सारखं तोडत झालं पाहिजे.
ह्यांचीच बहीण नाही म्हणून
लगा माझा संपलाय आता मी काय खाऊ र?
खावा आता चिंगळाची भाजी म्हणा चालते.
होय गण लगा हातातलं संप संपलंय माझे आता. औ आता लगा अवघडच झालंय. गाना अय गाना इकडे बघ की लगा संपले शेंगा.
त्यानं का करावा भुईमुग आहेत ना कोस बरं आता
लय लांब आहे.
तिकडे घराच्या पाड्याला आहे. गणू पिशवी उघड.
आता पिशवीच गच करून
काढायचं इथं जरा सोपं आहे, पण ते नीट करायचं लय अवघड आहे. पण अजून
मग खाया
तुम्हाला ते भाजी आवडती मग ह्या पिशवीच गच भर.
पिशवीच का भरून नेऊ?
आमच्यात काकू काढले म्हणते कोण कोण खात नाही राहू दे.
मग खायला तुला काय होतंय? कोण खात नाही तर मी खातोय म्हणायचं काकूला.
करून कोण देत म्हणा.
करू ना काकू हाय, मम्मी हाय.
आईला लय नाही बराबर चावतं या.
काय होतंय म्हणजे आता काय करूया, ह्या सूर्यालाच आपण काय तर छत्री बित्री लावूया, आपल्या डोक्यावर घ्यायची राहू दे.
निवार म्हणजे
नाही नाही लय नाही बरं जबरदस्त चावा लागलंय. बेजत गेलं की तुम्हाला कशाला
येते येते पाणी अजून.
आणली का चिगळ? चिगळ आणली का चिगळ?
चिगळीची भाजी दावा की मैसराची.
वय वय चिगळच चिगळच चालू आहे.
माहित दावा
हा ही बा
चि
तुमच्यावर.
चिगळीची भाजी म्हणा, चिगळीची बघता
चिगळाची चंगळच चालली या.
चिगळीची भाजी आहे का म्हणा, बघायला नाही चिगळीची भाजी ही कशी काय म्हणा युक्ती आहे बघा.
काय
कुठली बघायला चिगळ?
अहो, बाजारात आबा चिगळ सुद्धा काढून माणसं काय आणते ती
होय.
रानात आयती आलेली बी टाकलेली तर ती वेगळीच असते त्या भाज्या विकायला. पण हे आयत्या उगवलेले पैसे करते ती माणसं उन्हाळ्या दिवसाचं.
हम्म
आणि तसलं बी नेते ती लोक खायला शहरातली.
तर शहरातली लोक लय आवडीन खाते चिगळीची भाजी.
हा आपण रानात ती खात नाही ती खात नाही खातोय.
एकात एकात आपण आपण नाही खाता, आपण हे करतोय.
अव आमच्या आत्या तर ती खायच्या कुंजीर कुंजीर शिरड खाते त्याला आत्या ती बी काढायच्या त्यातलं फुडणी देऊन लसणाची करायच्या.
हुंदराची भाजी तर केल्यावर मग का करेल ते चांगलं केल्यावर कुठले खाऊ वाटतं.
पण चांगलं केलं पाहिजे.
हा करण्या बस आहे सगळं. हो करण्या बस आहे.
केलं तर हाय, नाही तर नाही. मिरच्या जळल्या, मिरच्या लय दिसायच्या इथे. हे
हाय उगा आपला हिरवा फिरवा मरचा.
ह्या जाडरच कुठनं येतंय मारा एवढं कोण आणतो.
लय झाडं पहिलं पहिलं तर आम्ही ह्यातलं शरडाला नेत होतो, बाग होती तेव्हा.
आता मग वाळून बाग झाली वाळून
बस आता चिगळ नाही खात.
अगं अगं काकच बसता यार.
ए चिगळाची भाजी बास का म्हणते त्या बाद झाली म्हणलं लय घेतलं चिगळ आता. पण आमच्यात बी काय आम्ही दोघीच खातोय, खात नाही ते दोघं
हा
चिगळाची.
अजून
ती धरची मग खुरप काय हिंडतोय नुसतं इकडून तिकडं.
लय अजून कुठं कुठं आली
मध्ये आलो तर मला शेंगा होत्या ह्याला.
अगं वजाडत मागचा दिवस राहते का?
वजाडलं ना हे लय दिसायचे आता. मग आता लावले जे आता हे टाकले जे हे जे गवळे त्या गाव लागत लय शेंगा टोचले आता
आता ही काढून दिसाय.
होय
आली तुझी झाडं उगून.
उगवायला लागले त्या पडेल ह्याच्यात वरच्यात.
ह्याला सारखं उन्हाळ्यानं पाणी लागत असेल आबा, आहे का नाही?
तर पाण्याचे काय पाणी लागते.
तर एका मित्रांनो महिन्यानंतर आली, महिना झाला का येऊन आपण?
होय होय,
हा आता महिन्यानंतर इथं आली. मग काकू असेल म्हणलं पण काकू नाही तर काकूची काय गाठच पडली नाही, कुठं गावात गेली देवाला कुणाच्या कुणाला.
हा.
आता कवा इथे कोणता काकू आले, आता काकूलाच लावून द्या आमच्याकडं.
चला चला.
चला मित्रांनो जातो आता आम्ही बी घरी, काय नाही ते शेंगा याला तेवढंच मुठभर घेतलं ते आमटी करायची. बाय.